भाजपच्या वतीनं महापरिनिर्वाण दिन साजरा. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा अण्णा मंजुळकर यांनी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मेहकर तालुक्यातील उकळी या गावामध्ये महापरिनिर्वाण दिनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त कृष्णा अण्णा मंजुळकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, तसेच प्रतीक राऊत, ओम तुरुकमाने, शुभम इनकर, पवन आराख, अक्षय गवई यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृष्णा अण्णा मंजुळकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. कृष्णा अण्णा मंजुळकर हे भाजपच्या वतीनं विविध सामाजिक कार्यक्रम राबवित असतात. भाजपचे आचार विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कृष्णा अण्णा मंजुळकर नेहमीच प्रयत्न करत असतात. तर सहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेहकर तालुक्यातील उकळी येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला गावकरी बहुसंख्येने उपस्थित होते.